नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्र हा महिलांसाठी सुरक्षित आहे का नाही आता प्रश्न हा जनसामान्यांना पडला आहे. म्हणजे गेल्या सहा महिन्यामध्ये मित्रांनो अशा असंख्य अशा घटना घडल्यात महाराष्ट्रामध्ये की तिथं महिलांवरती चाकू हल्ले झालेत, महिलांवरती बलात्कार झालेत, त्यांच्यावरती बळजबरी झाली, त्यांचा विनयभंग झाला. म्हणजे एकेकाळी ज्या महाराष्ट्राला आपण सुरक्षित आणि सेफ महाराष्ट्र म्हणून आपली पूर्ण देशभरामध्ये ख्याती आहे, त्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं जे चाललेलं आहे हे अत्यंत धोकादायक आणि चिंतेचा विषय. आता अशामध्येच मित्रांनो पुण्यातल्या जो पुण्याचा आपण ज्याला सेंटर म्हणतो, हां, अशा स्वारगेट बस स्थानकावरती रात्री एका फलटणला जाणाऱ्या एका महिलेवरती, सव्वीस वर्षाच्या महिलेवरती एका नराधमाने बसमध्ये बलात्कार केला. म्हणजे एस टी स्टँड स्वारगेट, आता जे लोक स्वारगेटला गेले असतील त्यांना माहीत असेल की स्वारगेट हे रात्रभर सुरू असणारे एस टी स्टँड आहे. मुंबई असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, इथून ज्या गाड्या पुण्यातून सुटतात या जास्त करून या स्वारगेट बस स्थानकामधून सुटतात. त्यामुळं हा गजबजलेला परिसर आहे. अशा परिसरामध्ये एका महिलेवरती एका निर्जन साईडला उभ्या असलेल्या एका बसमध्ये एक नराधाम त्या महिलेला फूस लावून त्या बसमध्ये घेऊन गेला आणि त्या महिलेवरती त्याने अत्याचार केला. पोलीस तपासामध्ये अशा गोष्टी बाहेर आल्या की हा जो नराधम आहे याचं नाव आहे datta gade. हा शिरूर तालुक्यामध्ये गाव आहे छोटंसं गुनाट, या गुनाट गावचा हा रहिवासी आणि हा सराईत गुन्हेगार आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की स्वारगेटसारख्या एका अत्यंत गजबजलेल्या ठिकाणी की जिथं तुम्ही रात्री जा दिवसा जा तेवढीच गर्दी तुम्हाला दिसते प्रवाशांची, चाकरमान्यांची, अशा बसस्टँडवरती एवढी गंभीर घटना घडते आणि याच्यावरती Pune police प्रशासन असेल किंवा स्वारगेट बसस्थानकामधली जी सिक्युरिटी असेल त्याच्यावरती मित्रांनो प्रश्न उपस्थित होत आहेत की पुण्यासारख्या ज्या शहराला आपण आपल्या महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणतो, ज्या शहरामध्ये देशभरातून मुलं मुली आपलं भवितव्य घडवण्यासाठी शिक्षण घेण्यासाठी येत असतात, म्हणजे विद्येचं माहेरघर ज्या पुण्याला म्हणतात, या पुण्यामध्ये अशा प्रकारच्या घटना घडतात ही आपल्यासाठी महाराष्ट्रासाठी ही लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि या नराधमाला तर फाशीची शिक्षा किंवा त्याही पुढं जाऊन काय होतील ती व्हायलाच पाहिजे. पण यापुढं जाऊन एक मुद्दा असा की महिला सुरक्षितेचा, म्हणजे आपण जरी लाडकी बहीण है ना, लाडकी लक्ष्मी हे जरी आपण करत असलो, पण खऱ्या अर्थाने आपली बहीण लाडकी कधी होईल की जेव्हा तिला सुरक्षितेची भावना निर्माण होईल की ती महाराष्ट्रामध्ये रात्री दोन वाजता, तीन वाजता, चार वाजता निर्भीडपणे फिरू शकते, त्यावेळेस ती लाडकी होईल. नाही तर हे पंधराशे आणि एकवीसशे रुपये देऊन नाही होणार. त्यामुळं ही जी घटना घडलेली आहे ही अत्यंत चिंतेचा विषय आहे की स्वारगेट हे काही निर्जन स्थळ नाही आहे. हे पुण्या पुण्यासारख्या शहराचं मध्यवर्ती ठिकाण आहे आणि मध्यवर्ती ठिकाणामध्ये जो रात्रभर गजबजलेला परिसर असतो त्या परिसरामध्ये अशा पद्धतीची ही घटना घडली भयंकर.